बिंदू फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संयुक्त विद्यमाने नववी व दहावीच्या अनाथ, गरजू तसेच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचे वाटप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड व बिंदू फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ कविताताई आव्हाड यांच्या वतीने करण्यात आलं. यावेळी नववीच्या 52 विद्यार्थी विद्यार्थ्यांना तर दहावीच्या 29 विद्यार्थ्यांना पुस्तकाच्या सेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी दारूबंदी अधिकारी गंपा माने हे होते. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वाटचालीसाठी बिंदू फाउंडेशनच्या वतीने. पराग दादा आलेले का? पराग किशोर लाड सर भेटा.
चालू राहिलं पाहिजे.
अतिशय असं नेतृत्व आम्हाला या शहराला लाभलेले संतोष संतोष आव्हाड करीत आहेत. धन्यवाद सुरेश भाऊ, आपण आपल्या करावा. धन्यवाद काका, आपण सत्कार स्वीकारल्याबद्दल आणि धन्यवाद सुरेश सर. हाजी मोहिद्दीन शेख काका, धन्यवाद. आपण त्या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करतायत सुरेश सुरेश आव्हाड सर. नागरिकांना नेहमीच आपण मार्गदर्शन करीतच असतात. आजच्या ह्या सामाजिक जनहितार्थ सामाजिक उपक्रमानिमित्त आपण आपले दोन शब्द.
खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल सर, तर सुरुवातीला मी 10 ते 11 विद्यार्थी दत्तक घेऊन तिथून पूर्ण सुरुवात केली, ती म्हणजे साहेबांच्या शाळेतूनच. अनेक वेळेस शाळेमध्ये काही मुलं यायचे की ज्यांना नववी दहावी नंतर त्यांना पुस्तकं मिळत नसायची, पुस्तकाअभावी त्यांना शिक्षणापासून दूर जावं लागायचं. त्यातले आम्हीच काही जण होतो की जे आम्हाला पुस्तकं नाही मिळाल्यामुळे नववी दहावीला कमी टक्के पडले किंवा अपेक्षा नसताना देखील ज्यांना बोर्डात येण्याची अपेक्षा होती ते देखील विद्यार्थी केवळ पुस्तकं नसल्यामुळे बाजूला सारले गेले. असे शिक्षणातून मुख्य प्रवाहातून कुठे बाजूला होऊ नये हा उदात्त हेतू ठेवून आम्ही काही विद्यार्थ्यांना सुरुवातीला दत्तक घेऊन असे 10 ते 11 विद्यार्थ्यांना नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक देण्याचा कार्यक्रम सुरू केला. मात्र 2020-21मध्ये आपण बघितलं की अतिशय घटाने अशी एक परिस्थिती आली की जी विषाणूसारखी परिस्थिती आली आणि ज्यामुळे आज आपल्या सर्वांना त्रास झाला कोविडसारख्या संसर्गाचा, ज्यामुळे 2 वर्ष संपूर्ण शिक्षण व्यवस्था कोलमडीस आली. ज्यानंतर अनेकांचे पाल्य दुरावले, अनेकांचे पाल्यांचे पालक जे होते, कोणाचे आई असतील, कोणाचे वडील असतील, कोणाचे मामा असतील, असे काही त्या कोरोना काळामध्ये हे झाले आणि त्यांना म्हणजे आपल्यातून जावं लागलं. अशा काही मुलांचे शिक्षण सुटण्याची वेळ आली. त्यावेळेस काही पालकांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही व्हॉट्सॲप माध्यमातून किंवा अशा माध्यमातून आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारची शैक्षणिक कोणाला मदत लागत असेल तर हक्काने आमच्यापर्यंत या. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून माझा जो सतत सातत्याने उपक्रम सुरू होता तो म्हणजे कॅलेंडर छापण्याचा.
परंतु कोरोनानंतर अशी परिस्थिती आली की अनेक विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचून दुरावण्याची किंवा शाळेपासून लांब जाण्याची परिस्थिती तयार झाली. माझ्या काही मित्रांशी मी चर्चा केली, त्यांना सांगितलं की यार आपण वर्षभर ठीक आहे आपलं कॅलेंडर लोकांसमोर ठेवतो, लोक बघतात, परंतु त्याचा खरंच मुलांना किंवा लोकांना किती उपयोग होतो. एक 15 रुपयाचं कॅलेंडर कोणी मार्केटमध्ये जाऊन विकत घेऊ शकतं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक शेवाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ कविताताई आव्हाड यांनी केले. या प्रसंगी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, गंपा माने, कविताताई आव्हाड, दीपक शेवाळे, मनोहर खेडकर, देवराम बोडके, शांताराम ताजमपुरे, संतोष आव्हाड, दत्तात्रय धात्रक, संजय चौधरी कोरडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मी नाशिककर न्यूज, नाशिक.